नमस्कार मित्रांनो, भाग नववा. मागील घटना. उर्मिलाचा बिझनेसमन राजनशी विवाह झाला होता, पण त्यांच्या लग्नाला खूप वर्ष होऊनही त्यांना मूल होत नव्हतं. डॉक्टरी चेकअपनंतर दोष राजनमध्ये आढळला होता. निस्वार्थी आणि सज्जन मनाचा सात्विक माणूस राजनमध्ये हा दोष कसा काय आला याच विचारात नेहमी उर्मिला होती. ती हा जाब देवाला विचारण्यासाठी मंदिराच्या पायऱ्या चढली होती. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे देवाच्या मूर्तीसमोर उर्मिला खूप रडली. तिने देवाला खूप विनवलं, राजनला या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात तरी चांगलं सुख दे. सात जन्मी त्याला माझ्यासारखी पत्नी मिळो या ना मिळो, पण मला राजनच सात जन्मी म्हणून पती हवा. तिने आपलं मन देवासमोर मोकळं केलं. उर्मिला आपले डोळे पुसून मागे वळून निघाली आणि एकदम दचकली. समोर राजन उभा होता. उर्मिलाचं शुद्ध मन बघून त्याच्या डोळ्यात अश्रू सरसावले. तो गहिवरला. ती लगेच त्याला बिलगली. ती त्याच्या मिठीत खूप रडली. आयुष्य म्हणजे काय असतं याची खऱ्याने तिला जाणीव झाली होती. ज्याची सुरुवात गोड असते त्याचा शेवट दुःखद आणि खडतर असतो, आणि ज्याची सुरुवात खडतर, दुःखद आणि संघर्षमय असते त्याचा शेवट चांगला असतो. म्हणून माणसाने सुरुवातीपासूनच आयुष्यभर खडतर प्रवासाने जगायला हवं. आयुष्यात संघर्ष हा हवाच. सुख आणि दुःख दोन्हीही सहन करायला हवं. दुःखात सुख न हरवता दुःखालाही सुख मानायला हवं आणि समोर येणाऱ्या प्रत्येक संकटाबरोबर संघर्षाने ताकदीने लढायला हवं. आयुष्य जगताना आपली वर्तणूक ठाम, निश्चयी, सुसंस्कृत आणि सामंजस्यपणाची हवी. आयुष्यात सभ्य वागायचं, नाटकं करायची की सामंजस्यपणे राहायचं, माणुसकी जपायची की सोडून द्यायची, पैसा मिळवायचा की मी पण टिकवायचं, सुखापेक्षा दुःखाला महत्त्व द्यायचं की दुःखापेक्षा सुखाला महत्त्व द्यायचं हे स्वतःच ठरवायचं असतं. माणूस जीवन जगत नाही, जीवन भोगत आहे हे सत्य असलं तरी जीवनात झुकण्यापेक्षा दुःखाला वाकवणे हाच पुरुषार्थ आहे. तेव्हाच आयुष्य सफल होतं आणि जीवनात खरा आनंद मिळतो. रात्री उर्मिला रात्रभर राजनच्या कुशीत राहिली. दोघेही सखोल विचारात बुडालेले. मूल तर हवंच. मूल दत्तक घ्यायचं की काय? उर्मिलाला घरी पाठवायचं की इथेच असंच आयुष्य काढू द्यायचं? पण असंच राहिल्याने तिला इथे कोणी मान सन्मान देणार नाहीत. ही घटना तर अजून फक्त दोघांनाच माहीत. राजनला काय करावं काहीच सुचेना. त्याचं मन कशातच रमेना. न राहून काहीतरी राजन बोलणार तोच उर्मिलाचा शब्द आला, आपण आईबाबांना सांगून मूल दत्तक घेऊ. राजन काही क्षण बोललाच नाही. उर्मिलाला उत्तर हवं होतं, पण राजनच्या तोंडून होय किंवा नाही शब्द फुटेनात. तो बेडवरून उठला आणि खिडकीजवळ गेला. त्याने खिडकीचा पडदा मागे सारला. बाहेर आकाशात चंद्र दिसत होता. उर्मिलाही उठून शांतपणे त्याच्या मागे येऊन उभारली. त्याचा होकार ऐकायला तिचे कान आतुर झाले होते. तेवढ्यात राजन चंद्राकडे शून्य नजरेने पाहत म्हणाला, जसा चंद्रावर कायमचा डाग आहे आणि तो नेहमीच लोकांना दिसतो, तसा डाग तुझ्याविषयी लोकांच्या मनात कायमचा मला निर्माण करायचा नाहीये. मुलामध्ये तुझा अंश असायला हवा.
मूल तुझ्या रक्ताचंच हवं. राजन काळजावर दगड ठेवून हे सगळं बोलत होता. हे लक्षात येताच उर्मिलाने पटकन त्याला मागून मिठी घातली आणि रडत म्हणाली, अशी कोणती चूक केली होती तुम्ही की हे देव सगळं तुमच्या वाट्याला देतोय? त्याने हळुवारपणे तिची मिठी सोडली आणि तिच्याकडे वळून तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत म्हणाला, असं नसतं उर्मिला, माणसाच्या आयुष्यातील भोग त्याला भोगावेच लागतात. कदाचित मागील जन्मी काहीतरी पाप घडलं असेल माझ्या हातून आणि यात तुझंच बॅड लक, माझ्यामुळे तू. पुढे बोलण्या अगोदर उर्मिलाने त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि तिने अश्रूने भरलेल्या डोळ्यांनी नकारार्थी मान हलवली. उर्मिला मन कठोर करून म्हणाली, आता या कुळाला मूल हवंच, आता मी काहीही करायला तयार आहे. आता उर्मिलाला मूल होण्यासाठी राजन काय पर्याय काढतो आणि तो सक्सेस होतो का हे बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.